Kolhapur शहरातील रस्त्यांची सद्यस्थिती पाहता शहरातून सुरक्षितरित्या वाहन चालवणं म्हणजे एक दिव्य ठरतंय. शाहूपुरीतील खेमराज बेकरी, प्रभाकर मुलांचं वसतिगृह चौकात प्रचंड गर्दीमुळं हा चौक वाहतुकीसाठी ब्लॅक स्पॉट बनलाय. चारही बाजूंनी येणाऱ्या दुचाकी आणि चारचाकींसह मालवाहतूक वाहनांची या चौकात दिवसभर गर्दी असते. रस्ता डिव्हायडर असूनही त्याचा या चौकात काहीही उपयोग होत नाही. त्यामुळं वाहतूक कोंडी असणाऱ्या शहरातल्या चौकांपैकी हा एक चौक वाहनधारकांसाठी डोकेदुखी बनलाय.
शहर वाहतूक शाखा आणि RTO कार्यालयाच्या वतीनं दरवर्षी सुरक्षित वाहतूक सप्ताह साजरा केला जातो. वाहनधारकांचं प्रबोधन करणं, अपघात विरहित वाहन चालवण्यासंबंधी जनजागृती करणं हा या सप्ताहाचा हेतू असतो. मात्र तरीही रस्त्यावर वाढत असलेले लहान मोठे अपघात वाहतुकीच्या कोंडीचं आणि नागरिकांच्या बेशिस्तीचं दर्शन घडवताना दिसतात. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी शाहूपुरी व्यापारी पेठ वसवली. या व्यापारी पेठ गल्लीसह एकूण 7 गल्ल्या शाहूपुरीमध्ये आहेत. या सर्व गल्ल्या राजारामपुरी टाकाळा परिसराला जोडलेल्या आहेत. खेमराज बेकरी, प्रभाकर मुलांचं वसतिगृह समोरील या चौकात ही सर्व वाहनं एकत्र येतात. एका बाजूला बाबूभाई परीख पुलाकडे जाणारा रस्ता, दुसऱ्या बाजूला जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून टाकाळा राजारामपुरीकडे जाणारा रस्ता, तर तिसरा रस्ता बागल चौक, दफनभूमी, शाहूमिल चौक आणि चौथा रस्ता राजाराम रोडला जोडणारा आहे. अशी या चौकाची व्याप्ती आहे. या सर्वच बाजूनं खेमराज बेकरी चौकात दुचाकी वाहनांपासून अवजड वाहनांपर्यंत सर्व वाहनं एकत्र येतात. या ठिकाणी कोणताही ट्रॅफिक सिग्नल नाही किंवा ट्रॅफिक पोलीस नाही, स्पीड ब्रेकर सुद्धा नाही. त्यामुळे या चौकात वाहनांची कोंडी नित्याचीच बाब बनली आहे. दुचाकी वाहनधारकांना तर आपली गाडी पुढं दामटण्याची दांडगी हौस, त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होते. या सर्व गोष्टीत भरीत भर म्हणून Kolhapur महापालिकेनं रस्ता करण्याच्या निमित्तानं या चौकात बारीक खडी पसरली आहे. त्यावरून सुद्धा दुचाकी वाहन घसरून अपघाताला निमंत्रण मिळतंय. रस्त्याकडेला असणाऱ्या फळांच्या गाड्या आणि अन्य विक्रेते यांच्या हातगाड्या सुद्धा वाहतूक कोंडीसाठी कारणीभूत ठरत आहेत. एकूणच खेमराज बेकरी, प्रभाकर मुलांचं वसतिगृह चौकातून सुरक्षितरित्या वाहन चालवणं हे वाहनधारकांसाठी मोठं दिव्य ठरतंय.